shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 नोव्हेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत देव दीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देव दीपावली साजरी केली जाते. उद्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असून देव दीपावली साजरी करण्यात येईल. त्याचबरोबर या दिवसापासून मार्तंड भैरव शिवरात्र उत्सवाला सुद्धा सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास समाप्त होतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देव दिवाळी साजरी केली जाते. देव दीपावली म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ज्या प्रकारे आपण दिवाळीला माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन करतो, अगदी त्याच प्रकारे या दिवशीसुद्धा लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणामुळे लक्ष्मीपूजन करता आले नाही तर अशांनी उद्या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे म्हटले जाते. या देवदीपावलीच्या दिवशी सर्व देवी देवतांसाठी आपल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवशंकरांसह वाराणसी येतात आणि तेथे राहून देवदीपावली हा सण साजरा करत असतात. देवदीपावली हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी गंगा स्नान, पवित्र नद्यांमध्ये सुद्धा स्नान केले जाते. धार्मिक दृष्टीने देवदीपावली हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार देवदीपावलीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या देवदीपावलीच्या दिवशी करायचा आहे.
सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. देव दीपावलीचा जो दिवस आहे तर हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस आहे आणि याच दिवशी देव दीपावली सुद्धा आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक स्त्रिया गुरुवारचं व्रत करत असतात. तसेच देव दीपावलीच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी लक्ष्मी तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण भरपूर कष्ट, प्रयत्न करत असतो. परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा ही देखील पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत असेल आणि अशावेळी आपण कितीही कष्ट केले, कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टाला आणि प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा ही देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतले जे काही ग्रह आहे तर ते मजबूत होतात. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. जर तुमची नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पती पत्नीमध्ये सतत वाद होत असेल आणि ते वाद दूर व्हावेत अशी तुमची इच्छा असेल तर अशी कोणतीही शारीरिक आणि मानसिक इच्छा तुम्ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुम्हाला सतत त्रास देत असेल आणि अशा शत्रूंमुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर हा उपाय केल्याने कोणताही शत्रुदोष, शत्रुत्रास हा देखील नष्ट होतो. तसेच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे देखील पूर्ण होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या शुक्रवारी देवदीपावलीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. गंगाजल असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र आणि शुद्ध होते.
यानंतर सर्वप्रथम स्नान करून झाले की आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. खास करून उद्या लक्ष्मीची पूजा तुम्हाला घरामध्ये आवर्जून करायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीपाशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला त्या उपायांचं शीघ्र फळ जे आहे तर ते देत असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की काही झाडांमध्ये देवी देवता वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती आपण त्या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर ते दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान जेव्हा तुम्ही आणायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. हे स्वच्छ पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि यानंतर एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तेलाचा घेतला तरीही चालेल. 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायच्या आहेत. यानंतर या झाडाला हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आणि हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहेत हे तुम्हाला या झाडाला सांगायचं आहे आणि यानंतर ना या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. जर झाडाखाली एखादं गळून पडलेलं पान चांगलं असेल, कुठेही फाटलेलं तुटलेलं नसेल तर ते पान तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा तुम्हाला छान असा गंध तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला पिंपळाच्याच झाडाची एक काडीसुद्धा आणायची आहे आणि त्या काडीने त्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 3 ते 4 शब्दामध्ये तुम्ही तुमची इच्छा जी आहे तर ती त्या पानावरती लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी मिळण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, शत्रुत्रास दूर होण्यासाठी जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तशी त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती आपल्याला थोडंसं हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे.
आणि यानंतर ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला आपल्या देवघरामध्येच माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला जी काही इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा बोलून दाखवायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, 1 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि पुन्हा एकदा मनोभावे आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता हे जे पान आहे तर हे पान तुम्हाला संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तसंच राहू द्यायचं आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर हे सोडून द्यायचं आहे. पानाखाली जे तांदूळ आहे तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही हे जे पान पाण्यामध्ये सोडणार आहे तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या देव दीपावलीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होईल, कारण या पिंपळ वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि देव दीपावलीचा दिवस हा देखील लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच जर तुमच्या घराजवळ गाय असेल तर उद्या गाईला चपाती आणि गूळ जो आहे तर तो अवश्य खाऊ घाला, कारण गाईलासुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी गाईला गूळ आणि चपाती खाऊ घातल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होतेच, परंतु 33 कोटी देवी देवतासुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून उद्या गाईला गूळ आणि चपाती नक्की खाऊ घाला. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी तुमचे लक्ष्मीपूजन राहिले असेल, घरात सुतक असेल किंवा काही कारणाने तुम्हाला लक्ष्मीपूजन हे करता आलेच नसेल तर तुम्ही उद्या देव दीपावली लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करू शकता, कारण लक्ष्मीपूजन करणे हे खूप महत्त्वाचे असते. प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते, लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते.